Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. सध्या सकाळचे 8:30 होत आहेत आणि मी निघतो आता कॉलेजला जाण्यासाठी. आजचा आपला चौथा पेपर आहे. कालचा पेपर तर माझा इझी गेला आहे. बघूयात आजचा पेपर कसा जातोय. जाऊयात आणि सगळ्यांना भेटूयात आधी, मग एक्झामसाठी बसूया. चलो. ते बघा, पल्लवी पण चालले आहे कामावर. माझ्याही आधी निघाली आहे ती, पण तरी अजून इथेच पोहोचले. चला, मी जातो आता तिला बाय बोलून, कारण की आपल्याला लेट झालं आहे. मी सागरच्या घरी आलो होतो. सागर बोलला 9:30ला आम्ही निघणार आहे आणि मी आज खूप लवकर आलोय आणि सध्या 9:30 झाले. चला, आम्ही आता मानसच्या घरी आलो होतो. तो पण रेडी झालाय. आता निघूया डायरेक्ट कॉलेजसाठी. पेपर सुरू व्हायला फक्त 15 मिनिटं बाकी आहे. आम्ही सध्या ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलोय. तो रस पिऊया आणि मग निघूया पेपरासाठी. रस पिऊन आम्ही निघालो. आता फक्त 10 मिनिटं बाकी आहेत. आम्ही पेपर देऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. चला, बाय. चला, मी देऊन आलोय पेपर आणि मी आज एकही क्वेश्चन सोडला नाही आहे. प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर मी लिहून आलोय आणि बाकीच्यांना विचारूया त्यांनी पेपर कसा लिहिलाय. सागर, कसा गेला पेपर?
हा, चांगला गेला.
मानस?
चांगला गेला.
धार्मिका?
छान गेला.
कस्तुरी, पेपर कसा गेला? सम्यक?
मस्त गेला. भारी झालं पेपर.
पहिला आधी काहीतरी खातो, मग आपण आरेमध्ये जाऊया. आणि हे बघा, ओय जुले, ओय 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 ओय. ही अंगावरती उड्या मारते माझ्या. ती बघा गेली. चला, पोहोचलोय मी घरी. पटापट फ्रेश होतो आणि मग लगेच जेवायला बसतो. दुपारी जेवायलाच मला 3 वाजले आणि त्यानंतर मी लगेच झोपलो आणि आता संध्याकाळचे 5:30-6 वाजता आहेत. बाहेर पण अंधार पडलाय पूर्ण. आता मी जातोय कचरा टाकायला. कचरा टाकून येऊया. आणि आरेत जाणं तर ते राहूनच गेलं, कारण की संध्याकाळ झाली आणि मग येतानाच आपल्याला खूप अंधार होतो आणि ते थोडंसं रिस्की असतं आरेमधून येताना. हे बघा बाई, मध्येच गाई बसले इथे आणि हा एक कचऱ्याचा डब्बा. मी घेऊन आलोय मॅगी. मस्त चीज वाली मैगी बनाते आज. चलो, मैंने ली है यहाँ पर मैगी, प्याज, टमाटर और थोड़ा सा लहसुन. सबसे पहले हम लोग प्याज काट लेते और फिर टमाटर काट लेते. चलो, कांदा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून मॅगीमध्ये ते जास्त दिसून नाही येणार आणि खायला पण चांगलं वाटणार. हे बघा, इथे मी कांदा एकदम बारीक करून घेतलाय. हे बघा, टमाटर पण मी पूर्ण बारीक करून घेतले. इथे मी ठेवले एक कढई, ही सुरू करूया आपण. तेल गरम झालं, आता यात टाकूया आपण थोडंसं जिरं, थोडंसं लसूण. आता टाकूया आपण यात कांदा. आता मस्तपैकी याला ब्राऊन होऊ देऊया आणि मी छोटा चम्मच यूज करतोय, कारण नंतर यानेच खाता येईल आपल्याला. आता मी ॲड केलं ह्यात टमाटर. टमाटरमध्ये पाण्याची मात्रा जास्त असल्यामुळे त्याचा एवढा आवाज येतो, कारण कढई गरम झालेली असते आणि त्यात तेल सुद्धा असतं, तो म्हणून आपल्याला तडतड असा आवाज येतो. यात आपण हलके हलके मसाले ॲड करूया, कारण की शेवटी आपल्याला मॅगी मसाला टाकायचाच आहे.
मसाला आपला मस्तपैकी फ्राय झाला. आता मी यात पाणी ऍड करतोय. त्यानंतर आपण मॅगी मसाला ऍड करूया, त्यानंतर मॅगी ऍड करूया आणि सगळ्यात शेवटी आपण चीज ऍड करणार आहोत. मी ऍड केलं यात पाणी. आता आपण टाकूया मसाला, जो की मॅगी सोबत येतो. याला मस्तपैकी उकळी आली. आता ह्यात ऍड केले मी मॅगी. मी आता पूर्ण मॅगी रेडी करतो, त्यानंतर तुम्हाला फायनल आउटपुट दाखवतो आणि टेस्ट सांगतो की कशी झाली आहे मॅगी. फायनली आपली मॅगी बनवून रेडी झाली आणि किती भारी वाटते बघा. खाऊन तुम्हाला टेस्ट सांगतो कशी झाली आहे. वाव यार, शेवटी चीजचा जो स्वाद येतोय ना, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मॅगीमध्ये जी चीज स्लाइस येते ती टाकून बघा आणि मग मॅगी खाऊन बघा. तुम्ही नेहमी चीज टाकूनच मॅगी खाल, ही माझी गॅरंटी आहे. तो एकदा ट्राय करा नक्की. Let's go for the study. इथे असं जावं लागतं. ही साईज बघा, इथून फक्त एवढीच आहे. वर किती पसारा करून ठेवला मी बघा. उद्या आहे माझा एंटरटेनमेंट मीडियाचा पेपर आणि हे बघा, टोटल 40 पेजेस आहेत. जसं की इथे एक क्वेश्चन आलाय, how does the film industry contribute to entertainment media? या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती असेल. यात फिल्म रिलेटेड, परत टेलिव्हिजन रिलेटेड आणि मीडिया रिलेटेड भरपूर गोष्टी आहेत ज्या की त्यात सांगितल्या गेल्या आहेत. गुड मॉर्निंग गाईज, सध्या सकाळचे 7 वाजते आणि रात्री मी व्लॉग एंड करायलाच विसरून गेलो. मी 11:30पर्यंत थोडंसं वाचलं आणि मग व्लॉग एडिट केला 12, 12:15पर्यंत आणि मग लगेच झोपून गेलो, कारण घरातले सगळेजण झोपले होते, मग व्लॉग एंड नाही केला. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care. दुपारी घरी आल्यावरती मला लगेच झोप. सम्यक.
सेक्सी गेला.
<laughs> ए, पेपर कसा गेला सांगा रे.
अरे, कट कर, कट कर.
यांच्याकडे बघून
चांगला असतो पण वाईटच असतो पेपर, त्यामुळे पेपरच नको.